अरहतो सम्मा सम्बुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि धम्मं। सर्वांनी सामुदायिक वंदन. ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि, ततियंपि धम्मं शरणं। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि।
सगळ्या व्यवस्थेवरती लक्ष ठेवून असतात. छोट्या मोठ्या सूचना मुंबई महानगरपालिका असेल किंवा आमच्या ज्या काही समित्या आहेत, संस्था, संघटना आहेत, या सगळ्या
भिकाजी तांबे हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
आपल्या पंखाखाली करत असतं. आणि या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष.
6 डिसेंबर विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी राज्य, देश आणि जगभरातून लाखो अनुयायी Chaityabhoomi Dadar या ठिकाणी दाखल झालेले आहेत. महापुरुषाविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ऊन, वारा, थंडी याची तमा न बाळगता शिवाजी पार्क या ठिकाणी लाखो अनुयायी 3, 4 आणि 5 तारीख ते 6 तारीख असे सलग 4 दिवस या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होत असतात. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी येणाऱ्या अनुयायांची कोणतीही गैरसोय होऊ नये, त्यांना सर्व सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्न केले जातात.
हॅलो, लखनऊ के फोटोग्राफर 1 नंबर गेट के पास खड़े हैं, उनके जो मित्र है वहाँ पर आइए और उनको लेके जाइए.
Chaityabhoomi व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून देखील प्रयत्न केले जातात. नेमकं कशा पद्धतीनं हा इथं पॅन्डॉल आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
राम दुलारे माताजी यहाँ पे पुलिस को मिली है, गेट नंबर 1 के पास जो कंट्रोल रूम है वहाँ पर उनको कोई परिवार रहेंगे तो माताजी को लेके जाइए.
आपण बघू शकता की हे प्रवेशद्वार आहे. शिवाजी पार्क या ठिकाणी अनुयायांना राहण्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी भोजन असेल किंवा अल्पोपहार असेल किंवा स्वच्छतागृह असतील याची व्यवस्था याच ठिकाणी केलेली आहे. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर अनुयायांचे लोंढे या ठिकाणी येत आहेत. सर्वत्र पोलीस बंदोबस्त देखील चोख ठेवण्यात आलेले आहे. महामानवाला अभिवादन करण्यासाठी VVIP देखील मोठ्या प्रमाणावर 6 तारखेला येत असतात. त्या अनुषंगानं संपूर्ण पोलीस यंत्रणा देखील दक्ष असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हा जो कक्ष आपण या ठिकाणी बघतोय, बृहन्मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिकेचा हा कक्ष आहे. पोलीस देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहू शकता कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता पोलीस प्रशासन या ठिकाणी घेत असतं. संपूर्णतः चोख व्यवस्था बजावण्यासाठी या ठिकाणी प्रशासन दक्ष असल्याचं दिसतंय. मी आता आपल्याला दाखवणार आहे की नेमकं हे अनुयायी आहेत ते कशा पद्धतीनं या पेंडॉलमध्ये राहतात. आपण पाहू शकता की अनुयायीची संख्या जी आहे ती 3 तारखेपासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाढते. मी कॅमेरामॅनला विनंती करीन की या ठिकाणी आपण बघू शकता की कशा पद्धतीनं लाखोच्या संख्येनं आलेला अनुयायी यांच्यासाठी ठिकठिकाणी पेंडॉल या ठिकाणी बांधण्यात आलेले आहेत. त्याबरोबरच या ठिकाणी आरोग्य यंत्रणा देखील काम करत आहे. पार्किंग व्यवस्था असेल किंवा अन्न भोजन सत्र असेल किंवा इतरही पाण्याची व्यवस्था असेल, आरोग्य सेवा सुविधा या ठिकाणी उभारण्यात आलेल्या आहेत. आपण या ठिकाणी आज जाणार आहोत आणि एकूणच आपण पाहतोय की कशा पद्धतीनं अनुयायी जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी यांनी देखील माध्यमांना माहिती दिलेली आहे की संपूर्णतः चोख व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारे अनुयायांची गैरसोय होणार नाही याची पुरेपूर काळजी बृहन्मुंबई महानगरपालिका घेत असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आपण बघू शकता की मोठ्या संख्येनं महिला असतील, पुरुष असतील, असे अनुयायी संपूर्णतः या ठिकाणी आलेले आहेत. यांना आराम करण्यासाठी देखील व्यवस्था जी केलेली आहे, हेच ते पेंडॉल आहे. ठिकठिकाणी अशा पद्धतीचे पेंडॉल उभारण्यात आलेले आहेत आणि याच ठिकाणी हे अनुयायी राहतात. राज्य आणि देशभराच्या कानाकोपऱ्यातून हे अनुयायी या ठिकाणी येतात, महामानवाला अभिवादन करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली शिकवण अंगीकारून मागील पुढच्या पिढ्यांना देखील तो वारसा जतन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. बाबासाहेबांबद्दलची कृतज्ञता आहे, बाबासाहेबांचे जे उपकार आहेत त्याची परतफेड होऊ शकत नाही. मात्र महामानवाला 6 तारखेला अभिवादन करून आपल्या साश्रू नयनांनी या ठिकाणी वंदन करण्यासाठी लाखो अनुयायी या चैत्यभूमीमध्ये दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, मुंबई.